रेणुकामातेची दृष्ट. माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया. माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया. माहूरगडी हीच ठाण भक्तांसाठी केलं येणं. माहूरगडी हीच ठाण भक्तांसाठी केलं येणं. आनंदाने सेवा घेई दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया. माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया हो दृष्ट काढूया. लाल शालू ही नेसली अंगी कांचोळी घातली. लाल शालू ही नेस.